भाऊ काय सांगा तुम्ही भाजपात प्रवेश करतायत अशा प्रकारच्या चर्चा पुन्हा एकदा जोर करतायत इतर इंग्रजी वृत्तपत्राने जर ते प्रवेश झाल्याची बातमी दिली आहे ह्या सर्व बातम्यांमध्ये फारसं काही तथ्य नाही म्हणजे असा काही निर्णय जर व्हायचा असेल तर तो असं एका क्षणात एका दिवसामध्ये होण्यासारखा नसतो त्यासाठी कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना विश्वासात घेऊनच अशा स्वरूपाचे निर्णय होत असतात महत्त्वाचा निर्णय आहे आणि ज्या पक्षाने आपल्याला आजपर्यंत मदत केलेली आहे जर असं काही विषय असेल तर त्या पक्षालाही विश्वासात घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आणि कुठलीही प्रक्रिया मी अजून तरी केलेली नाही त्यामुळे तूर्त तरी या सर्व प्रश्नांना विराम द्यावा असं मला वाटतं जेव्हा काही अशा संदर्भातला काही विषय येईल तर मी स्वतःहून आपल्याला ते माहिती देईल एवढं असं काही हालचाली सुरू आहेत का कारण तुम्ही दिल्लीत गेला आणि ते खास तेवढ्यासाठीच गेला असं मी दिल्लीमध्ये तेवढ्यासाठी ते गेलो नव्हतो दिल्लीमध्ये मी माझ्या सुप्रीम कोर्टामध्ये एक तारीख आहे त्यासाठी गेलो पुढची तारीख मला त्याने पंचवीस एप्रिल दिली काल मी त्यासाठी गेलो होतो पण दिल्लीमध्ये गेलो म्हणजे अनेकांची भेटीगाठी होतात चर्चा होतात ही नियमितच असतं पण काल तेवढ्या काही होऊ शकलेले नव्हत्या बघ उन्मेश पाटील शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत भाजपचे एक आमदार राहिलेले खासदार राहिलेले त्यांच्या याकडे कसं नाही तर जो उन्मेश पाटलांचा व्यक्तिगत प्रश्न आहे की त्यांनी कुणामध्ये जाओ ते भाजपमध्ये सक्षम असे खासदार म्हणून काम करत होते तसं सब लोकसभेच्या पहिल्या दहामध्ये त्यांचं नाव होतं चांगलं काम करत होतं असं असताना त्यांना त्या ठिकाणी तिकीट कापलं गेले जे खंत दिसते आणि त्याने त्या काय निर्णय घ्यावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे तुम्ही खूप मगाशी याचं उत्तर दिलेलं आहे की मला प्रयत्न करण्याची आवश्यकता नसते मला जर यायचं असेल तर वर वरिष्ठ पातळीवर मोदीजीं पासून तर नड्डाजी मोदीजी शाहसाहेब साहेब असतील का अन्य वरिष्ठ असतील यांच्याशी माझे पूर्वीही चांगले संबंध होते आजही चांगले संबंध आहे आणि यायचं असेल किंवा मला भाजपमध्ये जायचं असेल तर मला इतरांचं काही आवश्यकता नाही मला वाटतं मी सर्वांना विश्वासात घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल जर जायचं असेल तर चला मंगेश चव्हाणांनी म्हटलं की आता जर प्रवेश झाला मंगेश चव्हाणांनी असं म्हटलं हर लक्ष देण्याची गरज नसते सर्वांनाच उत्तर देण्याची आवश्यकता नाही मला वाटतं चला